प्रत्येक व्हिडिओची अपडेट सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आजचा आपला विषय आहे, आयुष्यभर निरोगी राहायचे असेल तर ह्या चोवीस टिप्स फॉलो करा. हृदय चांगले राहण्यासाठी मासे खावेत. अन्न जास्त खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. दुधासोबत खजूर खाल्ल्याने विसरण्याचा आजार दूर होतो. गाईचे कच्चे दूध चेहऱ्याला लावल्याने चेहरा चमकते. चटणीमध्ये काळे मीठ टाकल्याने चटणी जास्त काळ खराब होत नाही. हसण्याने मेंदूतील ताण कमी होतो. चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा, नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम किंवा खोबरेल तेलाने मसाज करत राहा. बघा तुमचे केस लांब आणि दाट होतील. नियमित गाजर खाल्ल्याने हृदयरोगावर फायदा होतो. पोटाची चरबी काही दिवसात कमी करायची असेल तर पाण्यात संत्र्याच्या बिया टाकून प्या. पालक हा असा पदार्थ आहे जो घसा आणि फुफ्फुसाचा त्रास बरा करू शकतो. ग्रीन टीमध्ये लसूण टाकून प्यायल्याने शरीरात चांगली ताकद येते. गाईचे कच्चे दूध हाडे आणि मसल मजबूत करते. जर तुम्हाला लवकर म्हातारे होऊ नये असे वाटत असेल तर रोज जेवणामध्ये अद्रकचा वापर करावा. कपड्यावर डाग दिसल्यास लिंबाच्या रसाचा वापर करावा. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत मरून जातात. हरभरा डाळीच्या पाण्याने सहा दिवस चेहरा धुवा, चेहऱ्याचा रंग उजळेल. जर तुम्हाला जळजळ होत असेल आणि घशात मिरचीची चव वारंवार जाणवत असेल तर टरबूज खाल्ल्यास ती जळजळ आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होण्यास आराम मिळतो. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस कमजोर होतात. जो रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाही. जास्त लस्सी प्यायल्याने सुद्धा सांधेदुखीच्या तक्रारी होऊ शकतात. खूप थंड पाणी प्यायल्याने म्हातारपण लवकर येते. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा लवकर प्रभाव होतो. जे लोक रात्री बराच वेळ जागे राहतात त्यांना वेडेपणाचा धोका जास्त असतो. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी केळी खावी.